बंट्या.
हो.
अरे ती बाप आलते बघ जा की गावातनं जाऊन. हा उठकुसत गावात काय गटुडा आहे काय कुणास ठाऊक. हा का पुढा बिडारी कुठे ते गावातलं काय माहिती, का ह्यांच्याशिवाय पानच हालत नाही गावातलं. उठ की सुट गावात जायचं, घरात बसायचं नाही काय नाही जरा सुद्धा. अरे उठ की तू पण काय माझ्या तोंडाकडे बघत बसलाय, बघ जा बाप पाहिलंय तुझं गावातनं.
हा, बघतो बघतो.
झालं का? वाढ पाटीस ना.
आला का लगेचच?
मग काय करू?
काय करू? उठ की सुट गावात घरी बसायला काय तुम्हाला काय घर मारतंय का?
घरी काय काय इथं काय काकाला बसायचंय काय?
का टोचतं बिचतंय? काकाला बसायचंय काय?
हा?
का तुमच्याशिवाय काय मांडीवर बसायचंय?
कामाने बसायचं आहे?
तेवढं बोलून मोकळा होता लगेचच.
मग तुला काय करायचंय? पाटीस ना वाढ की कामाचा टायमिंग आलो बाद झालं की.
आज स्वयंपाकच केला नाही.
का?
नाही केला स्वयंपाक.
मी टायमिंगला असतोय माझं माहित नाही ना.
टायमिंग लागतंय पण माझं झालं नाही पण.
का?
का म्हणजे? मला
उठल्यापासून का स्वयंपाक करायचं नव्हता काय तुला?
काय तेवढंच काम आहे काय मला उठल्यापासून?
डोकं फिरलंय काय तुझं? हा डबा अजून तसाच आहे, बांधला नाही, काय नाही काय नाही.
नाही बांधत.
का?
हाताने बांधून न्यायचा. पण भाकरी कालवून झाली नाही तर कशाने बांधताव आता?
मग तुला उरकायच कळत नाही का?
आता वर काढेल त्यात भाकरी तर पाहिजे.
हा रोजचा टायमिंग माहित नाही का तुला? जातोय मी 9 वाजेपर्यंत.
हो तुम्ही काय उगा सकाळ सकाळ तंदूत बसू नका बघा माझ्यासमोर, तुम्हाला सांगते.
मी कुठं बी जाईल, गावात जाईल, कुठं जाईल, काय करीन. हा टायमिंगला आलो मी बास की.
पण तुमचं गावात जायचं काय नडतं मी म्हणते, सकाळ सकाळ बसावा जरा.
मग काय मी स्वयंपाक करत बसू काय?
हा स्वयंपाक करत बसू का?
हा तुम्हाला आहे ना घरात तुमची तुम्ही बघायचं ती, मला सांगायचं नाही. राहू दे डब्याला.
हा बा
राहू दे, माझे मी घेतो मला काय तर खातो तिकडं.
किती दिवस खाचाल गावात? हा का घरी यायचं नाही संध्याकाळी आता? का ती दररोज घालणार आहेत तुम्हाला? एक दिवस घालतेली.
ते काय घेतो आता मी.
उघडणं काय तर करत बसायचं. दम निघाले आता, करायला लागली ही भाकरी मी.
नका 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 काय नको.
भाकरी खाऊन जावा, तुम्हाला सांगते नाही तुमच्या नावाची भाकरी कोण खात नसतंय बघा इथं.
नाही, नाही, मी तिकडं खाणार आहे मालका. राहू दे.
बट्या बापाला थांबव आणि डबा न्याय सांग, इथं भाकर शिळी करून खायला रिकामी नाही बघ.
हम्म. बर.
उगं डोकं खाऊ नका मला सकाळ सकाळ. राग काय कोणाला पण येतो या.
येते येते.
राहू दे राहू दे
राहू दे तर राहू दे बघा, जावा. लय तर उगं सकाळ सकाळ वाद घालत बसू नका, जावा. तुमच्या मागं लागाय कोण रिकामं नाही. बघती की आज खाचा खायचा नाही, संध्याकाळी तरी येताल का नाही खायला भाकरी?
राहू दे, खा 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 तुझे तू खा, जातो वरती.
खाती जावा, हा जावा.
तिकडं काय आहे अजून?
तुला काय करायचं? जातो की खातो. तुला टायमिंग कळत नाही. उठून पलटल्यापासून आणि माझ्यावर लागली वायता खायला.
एक दिवस माणसाला नको वाटतं की हे करायला.
काय करायचंय तुला? स्वयंपाक करत बसू काय मग?
काय करायचं या? द्यावं, काय होतंय दिलं म्हणून हे करून हाताखाली थोडस.
डोकं नुसतं गावात नाही की आम्ही गावात जाणार तर काय बी करेन. तुला काय करायचंय बाकी?
जा चाल की गावात.
साडेआठ पावणे नऊ वाजून गेले, अजून आता थापत बसली या.
मग खावा म्हणते की मग.
काय नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
जावा निघा. पण त्या आता गेलं बघ, आता संध्याकाळी आल्यावर अजून कुरकुर कुरकुर करत बसणार बघ आता.
हम्म. म्हणजे हाय दररोज आहे.
हा.
दररोज तर दररोज आहे.
असू दे आता. आता काय झाली माझ्याकडनं पण सकाळी थोडीशी चुकी, पण आता ती त्यांच्या देखत मान्य करायची नसती या.
थोडी नाही, लांबती लांबती.
लांब तिराणा काय नाही. आता संध्याकाळी आले का नाही आपण आता गप बसायचं. बघू त्यांचं काय चालतंय, बघू दे काय म्हणते ते संध्याकाळी आल्यावर.
हम्म.
आणि संध्याकाळी पण खाल्लं तर खाल्लं, खाऊ दे, नाही तर अजून संध्याकाळी उपाय झोपू दे.
वर जातो रे, हॉटेल जाऊन येणार.
हॉटेलला जाते ते वय.
हम्म. मेव.
हा.
आल्या बापा, आता काय खात्याला कुरु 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 करत बसत नको.
हा. मी कशाला कुरू कुरू करतीय?
तुला सवय कुरु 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 करायची.
तू पण की बरा लागला ही करायला.
का?
बापाची कडे घेऊन बोलायला की.
नाही, ते कुरु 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 करते का तू?
नाही काय म्हणत.
हम्म. खात्याला मताना आल्यावर.